शिर्डीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी तगडी स्पर्धा असल्याचं चित्र सध्या दिसून आलं. एकूण दहा उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून महिलांचं वर्चस्व यंदा स्पष्ट दिसत आहे. डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे यांचा लोकक्रांती सेना पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज सतरा नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आला. माध्यमांशी बोलताना डॉक्टर कल्याणी आरणे काय म्हणाल्यात आपण पाहूयात.
मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे. माझा सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नमस्कार. आपली शिर्डीकरांची सेवा करण्याच्या इच्छेने मी हे पाऊल उचललं आहे. जी सध्याची परिस्थिती आहे ती शिर्डीसाठी विकास, स्वच्छता, सुरक्षितता आणि सर्वात महत्वाचा आपला स्वाभिमान, यासाठी मी हे पाऊल उचललेलं आहे. तर मी आशा करते की तुम्ही सर्व मला तुमचा आशीर्वाद नक्की द्याल. आणि जी शिर्डीची परिस्थिती आहे आत्ताची, तर त्यामध्ये मी बघते आहे की आपली शिर्डी ह्या पावित्र्यातून एक वेगळ्या मार्गाला जे चाललेली आहे की जे छोटे मुलं आहेत ते देखील व्यसनाधीन होत आहेत, गुन्हेगारी वाढते आणि रोज घरी येणारा मनुष्य एवढंच सांगतोय की आज तर गर्दीच नाहीये, हा व्यवसाय मंदावलेला आहे. मग नक्की याचे कारण काय? तर आपण इथे येणारा जो भक्त आहे आणि ही आपली जनता, याच्यामधील जो दुवा आहे ते आपलं प्रशासन आहे. त्या प्रशासनाचा व्यवहार हा पारदर्शक असावा ही माझी इच्छा आहे की आपण तो पारदर्शक ठेवूनच ते काम करावं. आपल्याकडे येणाऱ्या साई भक्ताला देखील आपण तितकंच विश्वासात घ्यावं. त्याला इथे आल्यानंतर जे प्रेम बाबांबद्दल वाटतं ते शिर्डीकरांबद्दल देखील वाटावं, याचा प्रयत्न प्रशासनाने करावा आणि त्यासाठी तुम्ही मला ही संधी द्यावी ही मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.